पाकव्याप्त काश्मीरच्या मुख्य सचिवांचं पाक लष्कर प्रमुखांना पत्र आहे. पाकव्याप्त काश्मीरची परिस्थिती बिघडत असल्यानं चिंता व्यक्त करण्यात आली आहे. खालच्या स्तरावरील अधिकारी आणि सैनिक उच्च कमांड मुझफ्फराबादला सहकार्य करत नाही. काही अहवालांनुसार नियंत्रण रेषेवरील मजूर चौकीवरून अनेक सैनिक पळून जात असल्यानं हे पत्र देण्यात आलंय. त्यामुळे पाकव्याप्त काश्मीरच्या मुख्य सचिवांचं हे पत्र देण्यात आलेलं आहे. त्यामुळे परिस्थिती बिघडत असल्यानं काश्मीरच्या मुख्य सचिवांनी पाक लष्कर प्रमुखांना या संदर्भातलं पत्र दिलेलं आहे. तर पाकव्याप्त काश्मीरची परिस्थिती सध्या बिघडते, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवरचा तणाव वाढलेला आहे आणि यामध्ये पाकव्याप्त काश्मीरची परिस्थिती आणखी बिघडत असल्यानं चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. खालच्या स्तरावरील अधिकारी आणि सैनिक उच्च कमांड मुझफ्फराबादला सहकार्य करत नाहीत. काही अहवालांनुसार नियंत्रण रेषेवरील मजूर हे चौकीवरून अनेक सैनिक पळून जात असल्याचं हे पत्र देण्यात आले. त्यामुळे एकंदरीतच या पत्रामुळे आता खळबळ माजली आहे.